नमस्कार मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे शेतकरी बांधव आहेत, ज्यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी यांना सध्या भीती आहे की आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या कांद्याची. मात्र मित्रांनो, मागील काही दिवसांपासून जो MPचा कांदा आहे, MPच्या शेतकऱ्यांकडे जो उन्हाळ कांद्याची साठवणूक आहे ही मोठ्या प्रमाणात असल्याची बातमी ही येत आहे. आणि आता मित्रांनो, जी इंदूरच्या काही बाजार समित्या आहेत, ज्यामध्ये रतलाम आहे, ज्यामध्ये मित्रांनो शाजापूर आहे आणि इंदूर मंडी आहे, या बाजार समित्यांमध्ये कांद्याची एवढ्या मोठ्या प्रमाणात आवक सध्या मित्रांनो दाखल होत आहे. आजचा जर मित्रांनो आपण बघितलं तर आज इंदूर मंडी येथे सुमारे 1 लाख ते 1,05,000 कट्ट्यापर्यंत कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. म्हणजे मित्रांनो, आवकेचा पूर हा इंदूर मंडीत आज आलेला आहे. मित्रांनो, सर्वसाधारणपणे इंदूरला 30,000, 35,000, 40,000 कट्ट्यांपर्यंत आवक ही जात असते. जर जास्त आवक झाली तर ते मित्रांनो 50,000, 60,000. मागच्या काही दिवसात आपल्याला 70,000, 80,000 एवढ्या प्रमाणात मित्रांनो आपल्याला आवक ही पाहायला मिळाली. आणि ज्या दिवशी इंदूरला आवक ही 30,000, 40,000, 50,000 पर्यंत होती त्या दिवसात आपल्याला कांदा बाजारभावात तेजी ही पाहायला मिळत होती. पण मित्रांनो, आज पूर्ण रेकॉर्ड ब्रेक करून कांद्याची आवक ही इंदूर मंडी येथे 1 लाख ते 1,05,000 या इतक्या कट्ट्यांपर्यंत मित्रांनो पोचली आहे. म्हणून आता शेतकरी बांधवांनी जर अशा मोठ्या प्रमाणात जर आवक वाढवली तर मित्रांनो MP आपल्या कर्नाटक किंवा आंध्र प्रदेशचा कांदा आलाही नाही तरी मात्र कांदा बाजार भाव हे पडतील. कारण मित्रांनो, मागणीच्या वर ही आवक जात आहे आणि आता मागणीपेक्षा जर मित्रांनो पुरवठा वाढला तर हे साधं सरळ गणित आहे की कुठलंही मित्रांनो ते कुठलीही वस्तू असो, तो कांदा असो की मित्रांनो काही असो, त्याचे बाजारभाव हे पडतीलच. आपल्या यूट्यूब चॅनलवर असे बरेचसे MPचे आपले शेतकरी बांधव आहेत, त्यांनाही माझी हेच विनंती की आवक ही नियंत्रणात ठेवा, आवक ही कंट्रोलमध्ये ठेवा, तरच कांदा बाजारभाव हे वाढतील. अन्यथा कांदा बाजारभावात मागील काही 2-3 दिवसांपासून जे दक्षिण भारतातल्या बाजार समिती आहेत यामध्ये घट चालू आहे. महाराष्ट्रात तरी कांदा बाजारभाव हे स्थिर आहेत. मात्र अशा प्रमाणात जर आवका वाढल्या तर मात्र कांदा बाजारभाव हे वाढतील किंवा टिकून राहतील याची मित्रांनो शक्यता ही नाही आहे.
आपले जे MPचे किसान बांधव आहेत त्यांच्यासाठी थोडं आपण हिंदीमध्ये बोलूया. तर तो देखिए, जो हमारे MP के किसान भाई है, तो आज अगर हम बात करें तो आज इंदौर में लगभग जो प्याज की आवक है इसने रिकॉर्ड तोड़ दी है. और जो प्याज की कट्टों को की अगर हम बात करें तो 1 लाख कट्टे प्याज के आज इंदौर मंडी में दाखिल है. मित्रों, वैसे इंदौर मंडी की मुझसे ज़्यादा आपको जानकारी है. इंदौर मंडी में 35,000, 40,000 और कभी कभी 50,000 तक आवक जाती है. जिस दिन आवक 50,000, 60,000 गई उस दिन हमें भाव में नरमी देखने को मिलती है. और अगर आवक 35,000, 40,000 रही कट्टों की तो हमें प्याज भाव में सुधार देखने को मिलता है. पर मित्रों, आज हम देखें तो आज प्याज की आवकों ने 1 लाख कट्टों का आंकड़ा वो पार कर लिया है और आज इंदौर मंडी में 1 लाख से 1,05,000 तक प्याज कट्टों की आवक जो है वो जो आमदनी है वो दाखिल है. देखो मित्रों, हमें डर था कि आंध्र प्रदेश का, कर्नाटक का नया प्याज आएगा तो हमारे जो हमारे प्याज बाजार भाव है वो गिर जाएंगे. पर अगर ऐसी आवक बढ़ती रही, एक एक लाख कट्टों की अगर एक एक मंडी में अगर आवक आती रही तो चाहे कर्नाटक का प्याज आए चाहे आंध्र प्रदेश का प्याज आए ना आए, पर अगर हम ऐसी आवकें अगर ये बढ़ाते रहेंगे तो प्याज बाजार भाव ये मित्रों गिरेंगे. अभी 1 लाख कट्टों में तो आंध्र प्रदेश का नया प्याज नहीं है, क्योंकि अभी वो प्याज तो महाराष्ट्र में भी नहीं आ रहा है. वो प्याज तो सिर्फ दक्षिण भारत की जो मंडियाँ है, जिसमें हैदराबाद है, चेन्नई है, बेंगलोर है, बस इन्हीं बाजार, इन्हीं मंडियों के लिए मित्रों वो सीमित है. पर अगर हम अपने जो हमारा जो उनाड़ कांदा है, हमारा जो हमने जो अपने कांदा चाड़ में जो कांदा रख के अभी कुछ दिनों से रखा है, अगर वही हम इतने बड़ी संख्या में अगर हम मंडी में लाएंगे तो बाजार भाव गिरेंगे. इसलिए जो हमारे MP के किसान बांधव है, किसान भाई है, उनके लिए मेरी यही सलाह है कि आप आवकों को, प्याज आमदनी को नियंत्रण में रखिए. अगर ऐसे ही अगर मित्रों आती रहेंगी, प्याज की आवकें आते रहेंगी तो प्याज बाजार भाव में हमें नरमी ये दिखाई देंगी. तो देखिए, यही आपको कहना था. तो बाकी वीडियो कैसा लगा ये हमें कमेंट करके बताइए. वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए. धन्यवाद.